तर नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या 1 ऑगस्टच्या भागाच्या सुरुवातीला नंदिनी पिहूच्या घाबरण्याचं कारण तिला विचारत असते. ती तिला विचारते, शाळेत कोणी तुला बोललं का, मारलं का? मात्र पिहू नकारार्थी उत्तर देते. आणि पुढच्या क्षणी नंदिनीच्या हातामध्ये तिच्या सरप्राईज टेस्टचे पेपर मिळतात, त्याच्यामध्ये तिला 0 मार्क आले असतात. मग नंदिनी आश्चर्यचकित होऊन विचारते, असं कसं होऊ शकतं? याच्या आधी पण तुला शाळेमध्ये सरप्राईज टेस्ट झाल्यात आणि तुला या विषयात तर खूपच चांगले मार्क मिळाले आणि तू नेहमी अभ्यास करत असतेस. मात्र पिहू काही सांगत नाही, रडत रडत उभी राहते. मग मात्र नंदिनीला कळतं की काहीतरी सिरियस मॅटर आहे. मग ती पिहूला खात्री देते की इथून पुढे तुला मी किंवा घरातले कोणीही काही विचारणार नाही, तू शांत हो. मग तिला बरं वाटावं म्हणून नंदिनी तिला देवापुढे घेऊन उभी राहते आणि शुभंकरोती कल्याण म्हणायला लागते. आणि त्यांचा आवाज ऐकून घरातले बाकीचे पण त्यांना जॉईन होतात. आणि पूर्ण प्रार्थना झाल्यानंतर सगळेही खूप छान म्हणतात की खूप छान वाटलं, आपण इतक्या दिवसाने देवापुढे उभं राहिलो. मग मानिनीसुद्धा त्यांचं कौतुक करते. आणि मानिनी तिथून निघून गेल्यानंतर मात्र नंदिनी सगळ्यांना सांगते की आपण चला काव्याच्या बेडरूममध्ये जाऊ, आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. मग काव्याच्या बेडरूममध्ये आल्यानंतर ती सगळ्यांना सांगते की उद्या आईबाबांचा 30वा लग्नाचा वाढदिवस आहे. बाकी सगळे विसरले असतात, त्यामुळे ते पण आश्चर्यचकित होतात आणि ते नंदिनीचं कौतुक करतात. नंदिनी म्हणते ते सगळे राहू दे, आता आपल्याला प्लॅनिंग करायचं आहे. मग ती पिहूला विचारलं, आता पिहूला सगळेजण असं प्रोत्साहन देतात की तू सांग तुझी आयडिया वगैरे. मग पिहू सांगते की त्यांना काका वगैरे पार्टी फार आवडते, आपण पार्टी वगैरे करूया असं तसं. मग त्यांना मुद्दामून पिहूला ते प्रोत्साहन देतात की तू सांग, जेणेकरून ती पुन्हा पहिल्या की नॉर्मल व्हायला लागेल. आणि एका क्षणी ते बोलत असताना कोणीतरी दार वाजवतं. मग ह्यांना सगळ्यांना वाटतं की मारणी आली, म्हणजे आई आली. मग ते म्हणतात पिहू तू दार उघड, आम्ही लपून बसतो आणि आम्ही इथे आहोत ते सांगू नको. पिहू तशी दार उघडते, समोर असते वसुताई. वसुताईला पाहिल्यानंतर मात्र पिहूचा चेहरा फार बदलतो आणि हे सगळं नंदिनी बघत असते आणि पिहू तिथून पळून तिच्या रूममध्ये निघून जाते. मग वसुताई आल्यानंतर ती विचारते, तू इथं बंद दार करून काय करत होतात? मग तिला कळतं की सगळे जर सरप्राईज प्लॅनिंग करतायत मालिनी आणि विक्रमच्या ॲनिव्हर्सरीची. मग तेवढ्यात नंदिनीला मात्र एक शंका येते आणि ती रूममध्ये निघून जाते. तिच्या पाठोपाठ जीवासोबत तिच्या पाठोपाठ जातो आणि तिला विचारतो की काय झालं, अचानक तू अशी बाहेर का आलीस? मग ती त्याला विचारते, तुमच्यामुळे असं तुमच्याबरोबर आधी असं काही झालं आहे का की तुमच्यामुळे एखादी गोष्ट होती की तुम्हाला सांगायची होती पण तुम्हाला सांगता नाही आलं? मग त्याला सगळं आठवतं काव्यासोबत घालवलेले क्षण. मात्र ती पुन्हा त्याला खोदून खोदून विचारते. ती म्हणते हो हो माझ्यासोबत असं झालं आहे. मग ती म्हणते असं सध्या पिहूसोबत होतं आहे, पिहू सध्या खूप टेन्शनमध्ये आहे, तिला मनात काहीतरी आहे पण तिला ते सांगता येत नाही आणि आपल्याला ते काढून घ्यायचं आहे. पण प्रॉब्लेम असा झाला आहे की मी तिला गॅरंटी दिली की मी किंवा घरातले तुला कोणीही काही विचारणार नाही. आता मला हे टेन्शन आलं की तिच्या मनातलं कसं काढायचं. मग जीवा तिला एक आयडिया देतो की आपण काउन्सिलरला बोलूया.
तो मात्र तिच्या मनातलं काढून घेऊ शकतो. आणि मित्रांनो, त्याच वेळेस कॅमेरा शिफ्ट होतो घराबाहेर, त्यांच्या रूम बाहेर. इथे रम्या उभी असते. म्हणजे रम्याने सगळं यांचं बोलणं ऐकलं, ती तिथून निघून जाते. आणि मग पुढच्या क्षणी मात्र सकाळ होते आणि माणिकला त्याच्या बेडवर छानसं बुके दिसतं, त्यात विक्रम करणं हे बुके वगैरे असं लिहिलं असतं. मग ती बाहेर येते, त्या दारावर एक छोटी चिठ्ठी लिहिली असते क्लूच्या फॉर्ममध्ये, किंवा तू जिथे आपण नेहमी तोंडात पाणी सुटतं वगैरे किंवा पंगत बसते तिथे येऊन भेट. मग तिथे डायनिंग टेबलपाशी तिथे ते छानसं बदामाचं गुलाब बदाम फुलांपासून बदाम तयार केला असतो. आणि ती असं बोलते होतं, विकी तुम्ही कुठे आहात असं बोलते. आणि त्याच वेळेस चौघे पण तिथे येतात, जीवा, नंदिनी, काव्या, पार्थ. आणि ते तिला चिडवायला लागतात, विकी कोण, विकी कोण, विकी कोण. ती मात्र असे लाजून शांत उभी राहते. तेव्हाच तिथे येतो विक्रम आणि विक्रम मस्त छानसं गाणं म्हणत तिला सरप्राईज देतो. त्याच्या हातामध्ये मस्त म्हणजे तो शेफच्या गेटअपमध्ये असतो, त्याने बहुतेक रोटी वगैरे केले असतात. तो छानसं गाणं म्हणत तिच्यापाशी येतो आणि तिला म्हणतो, बोल तुला काय गिफ्ट पाहिजे. मग तो गिफ्टवर नावं सांगतो, पण ती म्हणते मला काही नको. तो म्हणतो, हो मला माहिती आहे, तुला गुलाबाची बाग जरी दिली ना तुला तीसुद्धा अपूर्णच वाटेल, पण तुला जे आवडतं गिफ्ट ते माझ्या डोक्यामध्ये आहे. डोक्यामध्ये आहे असं म्हटल्यानंतर सगळे आश्चर्यचकित होतात. मग टोपी काढतो शेफची, तर त्या खाली असतो गजरा. मग गजरा देत तिला तो खुश करतो. आणि इथे आजचा भाग संपतोय. तर उद्याच्या भागामध्ये ना रम्या आणि वसू यांचं प्लॅनिंग चाललं असतं की उद्या काउन्सिलर आल्यानंतर पिहूच्या तो मनातलं सगळं काढून घेईल आणि आपल्यासाठी खूपच धोकादायक आहे. मात्र वसू म्हणते की उद्या ॲनिव्हर्सरीच्या पार्टीमध्ये घरामध्ये धमाका होणार आहे. आता उद्या नेमकी काय धमाका होतो जाणून घेण्यासाठी उद्याचा भाग पूर्ण बघावा लागेल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला ही मालिका आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. तुम्हाला मालिकेतील कोणते कलाकार आवडतात, कोणती घटना आवडली आजच्या भागामधली, कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.